नमस्कार. Tharala tar mag ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, इथे आज आपल्याला पाहायला मिळणार सायली निघालेली असते तिच्या मावशीचा पत्ता शोधण्यासाठी. एका अननोन ठिकाणी तू न विचारता कुणाला न सांगता अशी एकटीच कशी चालली म्हणून अर्जुन तिच्यावर रागवतो. तिच्यासोबत मग तो पत्ता शोधण्यासाठी निघालेला असतो. तिथे गेल्यानंतर एक दोन जणांना ते विचारू लागतात की इथे मंदा नावाची बाई राहते का? तर ते लोक म्हणतात की चाळीस वर्ष झालं इथे मातोश्री निवास आणि मंदाबाईची ना नावाची बाई अशी कोणीही नाही. मग इथे आठवण म्हणून इथे काय काय गोष्टी सायली सांगत असते तिला ज्या आईने सांगितलेल्या असतात. पण तो माणूस म्हणतो, मी गेली चाळीस वर्ष इथे राहतो, मला मंदा नावाची व्यक्ती इथे राहते किंवा मातोश्री नावाचं घर इथे आहे हेच मला माहिती नाही आणि तुम्ही कुठून हा शोध लावून आलायत? हे कळल्यानंतर सायली आणि अर्जुन दोघांनाही धक्का बसतो. म्हणजे माझी आई माझ्याशीही खोटं बोलते, ते दोघंजणं नक्की माझे आईवडील आहेत का? मला फारच संशयास्पद वास वाटतंय त्यांचं वागणं म्हणत सायली आता शोध घेणार. इकडे तन्वीचा वाढदिवस, सगळेजण आनंदी असतात. तिला सरप्राईज देण्यासाठी तिचा नवरा तिला पार्टी ठेवतो आणि त्याच पार्टीत केक कापल्यानंतर तो केक प्रतिमा उचलते आणि तन्वीला न भरवता इकडे सायलीला भरवायला जाते आणि सायली तो केक खाते आणि आईचा हात पकडत ती रविराजलाही भरवायला जाते. रविराजलाही ती प्रतिमा म्हणते, तुम्हाला आठवतं लहानपणीही तन्वी अशीच तुम माझा हात धरून तुम्हाला केक भरवायची. ते सगळे सीन इथे सायलीला आठवतात का कोणास ठाऊक, तिला त्या गोष्टी सगळ्या आ आठवणीतल्या वाटतात, माझ्यासोबत घडल्या असं वाटत असतं आणि मग त्या गोष्टींना ती आठवून स्वतःला त्रास करून घेत असते. तिला आता आठवणार का माझी प्रतिमा आणि वडील रविराज आहे. चला तर मग आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.